ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसल्यांचा बाबा राजांचा.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे भोसले यांचा.
लोकशाहीचा उत्सव आज साजरा होत असताना महाराष्ट्राची दुसरी राजधानी नागपूर येथे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांनी आज शपथ ग्रहण केली, मंत्री म्हणून शपथ ग्रहण केली. खरं तर भाऊसाहेब महाराज वरून पाहत असतील आणि त्यांच्याही आत्म्याला आनंद होत असेल. सातारा शहराला बऱ्याच वर्षानंतर पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. या संधीचं सोनं करण्याचं काम बाबाराजांच्या हातनं निश्चित होईल. लोकांसाठी, लोकांना प्रेम देणारे आणि लोकांच्यावर प्रेम करणारे आपले बाबाराजे आपल्या मंत्रिमंडळाच्या कारकिर्दीत सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे काम करतील याची मला खात्री आहे. आजपर्यंत सातारचा विकास घडावा म्हणून भाऊसाहेब महाराजांनी केलेल्या प्रयत्नांचा पुढील पुढील प्रवास हा बाबाराजांच्या हाती आलेला आहे. यापुढे साताराचा विकास हा एकमेव ध्यास बाबाराजांचा असेल. सर्वांची साथ त्यांना नक्कीच लाभेल एवढंच मी बोलतो. या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देतो.
आपले दैवत श्रीम श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, सातारा जावली मतदारसंघ आज महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून आज त्यांनी शपथ घेतली. त्याबद्दल मी महाराजांचं अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो.
समस्त गोडोली ग्रामस्थांतर्फे अभिनंदन महाराज साहेबांचं. आणि फोटो एक फोटो काढ पाठवायचा.
चला पुढे चला.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
जिल्ह्याला आज जी आनंदाची गोष्ट आहे, आज आमचे आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांची परंपरा हा जिल्ह्याने कायम ठेवली. भाऊसाहेब महाराजपासून जे सहकार मंत्री जे प- परंपरा होती ती आज भा- भारतीय जनता पार्टीने त्यांच्या रूपाने एक आम्हाला जिल्ह्याला एक आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना एक कॅबिनेट मंत्रीपद दिलं. त्याने मला एक त्यांचा अभिमान आहे भारतीय जनता पार्टीचा. आणि असंच त्यांनी जिल्ह्याला चार पदं दिली, जयकुमार गोरे असो किंवा शंभूराज देसाई साहेब असो किंवा मकरंद आबा पाटील असो, आज भारतीय जनता पार्टी असो, राष्ट्रवादी पक्ष असो, अजितदादा गट, आज जिल्ह्याला म्हणजे सातारा जिल्ह्याचं नाव उंचवलंय. एकेकाने हा जिल्हा वंचितमध्ये गे- गेलेला की जेणेकरून कुठलंच काय हे होत नव्हतं. आज एका वेळी चार चार पदं दिल्यामुळे आज जिल्ह्याची विकास कामं भरभराट होणार आहे. आणि त्यात आमदार शिवेंद्रराजे छत्रपतींच्या नेतृत्वाखाली श्रीमंत छत्रपती खासदार साहेब उदयनराजे भोसले, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली हा सातारा जिल्हा प्रगतीपथावर झाला, याबद्दल तीर मात्र काही शंका आहे. आणि छत्रपतींचा बालेकिल्ला आहे हा राज्य, महाराष्ट्र राज्यात आज छत्रपतीची जी गा- गादी होती त्या गादीला मान दिल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा मनापासून मी आभार मानतोय.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.